पाचशे बारा गाड्या होत्या त्यानंतर सत्तावन्न गट होते आठ सेमी फायनल होत्या यातून नंबर मारणं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी पैरा निवडणं ही देखील खूप मोठी गोष्ट आहे त्यासाठी सल्ला म्हणजे काय नेमकं नियोजन कसं आलं नियोजन काय नाही का रात्रीच ठरलं मी सर्वप्रथम आमच्या ग्रुप कडून सगळ्यांचं हातचा कुलाचा खरा मानकरी आमचा गणेश इथला कोदिवलेचा कारण की माझं नियोजन नव्हतं पण इथे मैदानात का रात्री आमचा पैरा ठरला पावती नव्हती शब्दावरती दादा बोलतो मामा बोलतो मला तो तो बोलतो ज्या गटामध्ये तुला पळायचे तो गट फक्त चॉईस कर मला पावती देईल आणि त्याच्या नावावरचीच पावती त्यांनी स्वतःची मला दिली अडुतीस गटामध्ये त्याच्याच नावाने आज भुंगा पळाला आणि एक नंबरचा मानकरी झाला मी मनापासून सगळ्या आमच्या मंडळीकडून त्याचा खूप मनापासून मी धन्यवाद मेरवाना आणि भुंगा जेव्हा प्रथम मानकरी आला त्यानंतर किरण शेट दादाकडे मी आलो भाऊक झाले होते काय सांगायला हो प्रेम आहे सेमीला आमचा आपल्या गटालाच आमचा ह्याचा फायरचा पराभव झाला त्या जा गाडीने पराभव केला त्याच गाडीला आमच्या भुंगाने मारला त्याच्यामुळे तो भाऊक झाला आणि कसं आहे भुंगा असो फायर असो आमचा अर्जुन असो तेजा असो आमच्या एकमेकांच्या बैलांवरती खूप प्रेम आहे आमचं यशवायपिप सुंदर असो आकाश शेटचा आमचं सुंदर असो म्हणजे आमची जेवढी पंढरीची बैल आहेत आमच्या एकमेकांच्या बैलांवरती खूप प्रेम आहे की जितके जरी सगळ्यांना तेवढाच आनंद होतो हे जितले तरी त्यांना पण तेवढाच आनंद होतो पब्लिकची इच्छा आहे की भुंगा आणि फायर कधी पलताना दिसेल एकत्र माझी स्वतःची पब्लिकची आहे माझी स्वतःची इच्छा आहे म्हणजे माझ्या दावणीची बैल आहेत येणाऱ्या ही शंभर एकत्र भरणार दादा आपण बघतो का आपण आपलं नंदी नाम जेव्हा नम्रा देतो ना जेव्हा नाव करतो चर्चेत येतो आपो आपोआप आपले सबोत आले ना आपले तर असतात परंतु आजूबाजूचे देखील म्हणजे एक वेगळा फ्रेज निर्माण होतो परंतु कधीतरी आपल्या अशा मनामध्ये अशी इच्छा असते का की जे भुंगाने केली पूर्ण केले आणि आप आपण ओटावरती आणली मला पूर्ण महाराष्ट्रात भुंगा मला प्रसिद्ध केला इच्छेनुसार आज आम्ही इथले एक चे मानकरी झालो तुम्ही सकाळीच बोलले होते की आज आपण एकच नंबर करणार आणि एक नंबर झाला काय सांगाल त्याबद्दल भोंगावरती लय विश्वास आहे मला माझ्यापेक्षा जास्त भोंगावरती विश्वास आहे आणि मला कॉन्फिडन्स नाही ओवर कॉन्फिडन्स आहे त्याच्यावरती आणि जिथे जिथे मी त्याला डावलीवरून घेऊन जातो ना तिथं तिथं भोंगा एक नंबर एकच नंबर करतो तुम्ही बघत असाल पहिलाच मैदान आई एकविरेचा गुलाल माझ्या भोंगावरती लागला होता आज पहिलाच मैदान कर्जत केसरीचा माझ्या भोंगावरती लागलाय खंडेरायाची आणि आई गावदेवीची कृपा माझ्यावरती आणि माझ्या सर्व मित्रांवरती खूप आणि माझ्या भोंगावरती खंडेरायाचा खूप आशीर्वाद आहे दादा जेव्हा दोन वेळा तीन मध्ये जोडी एकत्र आली आणि एकच नंबर केल्या जोडीने काय सांगले जोडी बद्दल ही जोडी तर ती जोडी आहे एकदा थोडा फसला घेऊन ते जवळच्या फसवला त्याच्यामुळे काय फरक नाही पडत आम्ही ज्यांना मोठे केले त्यांनी फसवला काय फरक नाही पडत पहिल्याकडे क्षेत्र आहेत आज हार आहे तर कल जीत आहे उद्या जीत आहे तर पडवा आहारे काय फरक नाही पडत आमचा भोंगा एवढा जिद्दी आहे मालकांसाठीच फळतो आणि तो दाखवून देतो कुठं मी तुम्हाला नाराज करणार नाही कुठं तुझ्या चाहत्याला नाराज करणार नाही बघा आज तुम्ही आमचे सगळे सगळे मित्र सोबत आहेत सगळे आमचे ग्रुप आहेत आमचे इराणदार चे पंथ असेल परत आमचे एस वाय फ्री आमचे दोन्ही भावे आमच्या किरण शेलारे परत आमचं आकाश राऊतच्या सगळे मंडळी आमच्या सोबत आमची एस बी रो समीर मगर ही सगळी मंडळी म्हणजे सगळ्या जांभल्याची आमची मंडळी आहेत आमचे कुंटुलेतली पोरं आहेत आमची सगळी सुट्टी वगैरे आहेत कांद ची सगळी मंडळी आहेत त्यांचं आणि आमचे वांगणीचे सगळे मंडळीचं आणि आमचे भाऊजी आहेत बडेकर त्यांचं पण खूप मनापासून धन्यवाद करतो कारण की मी खास करून माग पण बोललो होतो इथे ज्या वाड्या आहेत त्या वाड्यामध्ये जेव्हा भुंगा इथं आला लहान लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे वाड्यातली ह्या इथे ज्यांच्या फार्म हाऊसला ठेवले ते काकांचं एवढं प्रेम आहे भुंगावरती इथं बघायला आल्यावरती ते प्रत्येक जणांच्या तोंडावरती एकच होता का दादा आपला आज भोंगा इथं एकच नंबर करणार आणि देवाने त्यांचं ऐकलं आणि भोंगाने एक नंबरचा मानकरी ठरला दादा जेव्हा बुंगा एक नंबर झाला तेव्हा तुम्ही वेगळा आनंद होता काय सांगाल त्या आनंद विषय काय आता तिथे गेल्यानंतर कारण की मी सुट्टीला असतो जाताना लय लोक मांड्या काय ठोपटतात दंड काय ठोपडतात बाद्या काय बोलतात काय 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 खालून वड्च जातात पण पुढे गेल्यानंतर निकाल बघितल्यावरती बादशा लागल्याच असतो मला दिसतो म्हणून मी काहीच बोलत नाही तिथे गेल्यावरतीच मग मी पण त्यांना प्रतिउत्तर देतो मांड्याना हात मला पण देवाने दिलेत तुम्ही पण टोपत असतो त्यांना उत्तर ते तोंड बंद राहणार बिफ दिला त्याचा म्हणजे आमचा सोन्याचा दिवस असतो तो वीस तारीख आमचा जवळचा मित्र नेश आमचा म्हणजे सहकारी मित्र आणि आमचा भाऊ वारला त्याला भाऊपूर्व श्रद्धांजली अर्पित करतो त्याच्यामुळे बर्थडे आम्ही कॅन्सल केला नाहीतर वीस तारखेला आमचं असं नियोजन ठरलं होतं की येणाऱ्या वीस तारखेला पप्पू शेठच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मैदानही पुकारणार होतो चांगलं नामांकित बक्षीस ठेवणार होतो पण आमचा जवळचा सहकारी मित्र वारला त्याच्यामुळे आम्ही बड्डे पण साजरा केला नाही त्याच्यामुळे पुढच्या वेळेला पप्पू शेठचा जेव्हा बड्डे असेल त्यावेळेला आम्ही शंभर टक्के मैदानी ठेवू आणि भुंगाने त्याला गिफ्ट दिला त्याचा बड्डे महाराष्ट्रात एक नंबरला साजरा आमच्या भुंगाने केलाय दादा मेहरबा आणि भुंगा या जोडी बद्दल काय बघता काय भविष्य काय यांचा भविष्य येणाऱ्या टायमाचा खूप ब्राईट आहे त्याच्यामुळे काय त्यांचं निश्चिंत राहिलं कारण की दोन्ही वासरे आहेत आत्ताशी चवस झालेत येणाऱ्या काळामध्ये ही पुढची एवन जोडी असणार आणि त्यांच्या मालक मी मगाशी पण बोललो तुम्हाला मालक हे कष्ट आहेत आणि नंदीवरती प्रेम करणार आहेत आणि सगळ्यांशी प्रेमात राहणारे दोन्ही मालक आहेत पक्ष जातील त्यांची सगळे जी मंडळी आहेत ग्रुप खूप म्हणजे खुल्या मनाची माणसं आहेत खेळी आहेत दोन्ही जाणते कोणाबद्दल कधी वाईट बुल सगळ्यांशी राहतात आणि ज्यांच्या ज्यांच्या बरोबर यांची आधी पहिले एकच नंबर मध्ये राहतात कोणी त्यांच्या बरोबर आहे कोणी नाहीये पण आमची साथ आम्ही एकत्र 100% क्लास कलरत निभवणार. महाराष्ट्रात जाऊ दे की जाऊ दे. भुंगाच्या नावाने मिलिन पाटील ला ओळखतात मिलिन पाटलाच्या वली भुंगाला नाही ओळखत त्याच्यामुळे भुंगाने जे दिलंय ते सर्व श्रेष्ठ आहे माझ्यासाठी. सगदादा आज बघितलं ना काय एका नंदीने काय एक एक नंदि काय करू शकतो किंवा काय देऊ शकतो व्याकरण महाराष्ट्र बघतो असं प्रत्येक एका नंदिमुळे आपलं एक मालक किंवा आपल्या गावाचं नाव हो। महाराष्ट्रात गाजवणं इतकं सोपं नसतं आणि आज तेच लक्ष्मी आपल्या दारी आहे आणि लक्ष्मीचं आपण कसं काय पेडणार त्यांचे कष्ट माहिती आमची म्हणजे जे कष्ट करतात शिवंतला पंधरा झाला रॉबर्ट परत आमची सगळे म्हणजे आमचा किसर शेतकऱ्या मुलगा झाला पुरा नाव म्हणजे जेवढी आमची मंडळी कष्ट करतात त्या कष्टाला आणि सगळ्यांची साथ आहे त्याच्यामुळे भोंगा आपला प्रसिद्ध होत असतो दादा आता येणार पुढचं पुढचं आणि इच्छा आहे ना माझ्याशी त्यांच्यासाठी भोंगा मुंबईला ठेवणार आहे आणि या महिंद्राला शंभर टक्के तुम्हाला चान्स देणार दादा भोंगाने एवढं नाव केलंय पण ते नाव जपण्याचं काम तुमचं आहे कसं काय नाव जपणार माझ्या वडिलांचं स्वर्गीय यांनी हा बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नंबरचा नंदी असून किंवा आपण सगळ्यांशी संबंध चांगले ठेवायचे लढत आपण आपण लढत करायची आणि सगळ्यांच्या संबंध काय होतो या बैलगाडी क्षेत्रातला आज पळतो नंदी उद्या पण आपण जमिनीवरतीच राहायला पाहिजे पाहिजे